उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खुर्दचे नेते माझे स्नेही मराठवाडा शिक्षण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय विक्रम काळेजी दुसरे नेते आदरणीय बाबासाहेब पाटीलजी लातूरच्या जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूरजी द्वारकादास श्यामकुमार शाम, यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी त्यांच्या रूढी परंपरेनुसार आपल्या सामाजिक अंगाचं दर्शन पुन्हा एकदा अतिशय स्तुत्य उपक्रमानं या ठिकाणी आपल्यापुढं सादर केलेलं आहे तुकाराम पाटलांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे मी गेल्या अनेक वर्षापासून त्यांना पाहतोय त्यांनी थोडक्यात त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल या ठिकाणी पुढं विचार व्यक्त केले आणि समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो हा विचार बाळगून ते सातत्यानं निरनिराळे उपक्रम हाती घेत असतात आणि आजचाही हा सोहळा अतिशय दृष्ट लागण्यासारखा आहे मी तर त्यांना असं म्हणालो होतो की कवी संमेलन आहे तुम्ही व्यासपीठावर सुद्धा आम्हाला बोलवू नका असं मी सांगितलं होतं कारण या कवी संमेलनाचा सुद्धा आस्वाद घेण्यासाठी आम्ही देखील आतुरतेने वाट पाहत असतो कारण आम्ही पुढारी आहोत आपण अनेकांचे डोके ठिकाणावर आणत असतो कधी कधी आपलंही डोकं ठिकाण्यावर आणण्यासाठी कवी संमेलनामध्ये हजेरी लावावी लागते खरं म्हणजे तुम्हाला ऐकल्यानंतर तुमच्या सगळ्यांचा तर सन्मान त्यांनी केलाच पण बाबासाहेब विक्रम काळे आपण आल्यापासनं म्हणजे तुकाराम पाटील तुम्ही अनेकांना वस्त्र घालता आज मात्र पाहुण्यांना बोलून शालीतून जोडे अरे पाहुण्यांच न कळत प्रेमाड वस्त्रहरण कसं करावं हे देखील तुम्ही म्हणजे दे द्वारकादास श्यामकुमार यांची ख्याती हे आज आम्हाला लक्षात आलेली आहे हे <laughs> जे कवी आहेत खरंच मला यांचं कौतुक करावं असं वाटतं आणि लातूरची ही संस्कृती आहे इथं साहित्याचं कौतुक होतं साहित्याचा सन्मान होतो अभिव्यक्ती स्वातंत्र्य मला माहिती नाही इतर कुठं आहे का नाही पण लातूरमध्ये ते आम्ही अबाधित ठेवलेलं ही लातूरची संस्कृती आहे आणि ती आम्ही लातूरकरांनी जपलेली आहे याचं सार श्रेय इथल्या उपस्थितांपैकी प्रत्येकाचं आहे हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं आणि आज तुम्ही आलात तुमचं काव्य जे आम्ही ऐकलं आणि खरंच आपण अधूनमधून अशा व्यासपीठांवर आलं पाहिजे व्यासपीठावर नाही व्यासपीठासमोर त्यांच्या काव्यातनं त्यांच्या ज्या रचना आहेत याच्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे खूप काही समजून घेण्यासारखं आहे आम्हाला ओघा कसं वाटतं महाराष्ट्र आमच्या पाठीशी आहे हो ना काय हो महाराष्ट्र आमच्या पाठीशी वगैरे वगैरे इथं आल्यानंतर का आलं की नेमकं महाराष्ट्र काय आहे नेमकं महाराष्ट्र काय विचार करतोय मला तर कळालंच पण माझ्यापेक्षा जास्त हे बाबासाहेबांना विक्रम काय समाजामध्ये जी ही खतखद आहे ती समजून घेतली पाहिजे तर फार आवड नाही आहे इतरांचं मला माहिती नाही हे आमचे मित्र आहेत परवाच बाबासाहेब पाटलांना आम्ही पत्र पाठवून दिलेलं आहे आता त्याचं उत्तर काय देतात आम्हाला माहिती नाही पण अनंत राऊत तुम्ही जसं म्हणालात खरंच त्यांच्या कविता ज्या आहेत त्यांच्या रचना आहेत त्याच्यातून फार तुमची अडचण नाही आहे खरं तुम्ही आता शरद पवार पक्ष जो आहे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पासून तुम्ही खोर्दला आलेल्या आत्मोक्कामाला फार अडचणीचं नाही अरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खुर्द होऊन पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मध्ये कधी जाता येत फार अडचण नाही काय गमती जमती आहेत बरं साहित्यिकांना तरी कसा दोष देता येईल एकाचे अनेक एक पक्ष आपणच केले आमचं समाधानच नाही एका पक्षावर अरे तुकाराम पाटील तुम्ही खरं म्हणजे आम्हाला कशाला बोलवलं आज कशाला बोलवलं गुरुजनांचा सत्कार आमच्या हस्ते आमच्या हस्ते काय मला कळत नाही गुरुजनांचा सत्कार आपल्या असते एका गुरुचे आम्ही अनेक गुरु केले आमच्यामुळं गुरूंची अडचण झाली आणि तुम्ही किमान भविष्यामध्ये अशा किती जरी तुमचं प्रेम आमचं आमच्यावर असलो दुकानात बोलवा सुटपीस पीस द्या आपण उगाच अशा सोहळ्यांना बोलावून खरं खरं म्हणजे या सगळ्या बरं मला सुद्धा काही हे सुचलं नव्हतं तर हे सगळं साहित्यिकांना ऐकल्यानंतर समाजामध्ये काय नेमका समाज विचार करतोय समाजाच्या व्यथा काय आहेत समाजाच्या अपेक्षा काय आहेत समाजाची खदखद काय समाजातली स्वप्न काय आहेत या व्यासपीठावरनं त्या व्यक्त होत आहेत आणि म्हणून दरवर्षी आता हे काव्य संमेलन तुम्ही घेतलं पाहिजे दरवर्षी आम्हाला बोलवू नका आम्ही जर श्रोता म्हणून आमची यायची इच्छा असेल आम्ही येऊ निमूटपणे बसू ऐकू निघून जाऊ तेव्हा एक उत्तम कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतला याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो आपल्याला धन्यवाद देतो आणि तुम्ही मला म्हणालात आम्हा तिघा नाही खरं म्हणजे तुमचे आमचे सगळ्यांचेच अतिशय कौटुंबिक संबंध आहेत तुम्ही ते जपलेत तुम्ही सगळ्यांनीच आणि तुम्ही नेहमी तुम्ही ने व्यवसायात आहात मराठवाड्यामध्ये तुमची दालनं आता सुरू आहेत मी तर त्यांना मागे सांगितलं होतं मराठवाडा महाराष्ट्र भारत आणि त्यापुढे दुबईमध्ये सुद्धा तुमचं दालन झालं पाहिजे हे सांगितलं होतं मी तुम्हाला आणि एक दिवस असा येईल विक्रमजी येस दुबईमध्ये मराठी माणसाचा असा सोहळा होईल तिथं कधी संमेलन होईल तिथं तुम्ही सगळे याल पण विक्रमजी तुम्ही आम्ही जर तिथं गेलो तर मला दुबईच्या शेखची चिंता आहे त्याचा प्रवेश सुद्धा आमच्या पक्षामध्ये अशी ही प्रगती ही झाली पाहिजे आणि तुम्हाला आम्हा सगळ्यांचं म्हणजे मी असेन बाबासाहेब पाटील असतील विक्रम काळे असतील आम्ही सगळे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत बिन्हास्तपणे व्यवसाय करा अर्ध्या रात्री तुम्हाला कधी अडचण आली तर धावून तत्परतेनं आम्ही तिथं हजर राहू हा शब्द मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो आपण सगळे या सोहळ्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहायला मध्यंतरानंतर पुन्हा कवी संमेलन सुरू होणार आणि आम्ही थांबणार आहोत आणि तुमच्याबद्दल आणखी काही जर ते बोलले तर तुम्हाला कळवतो उद्या त्यांना जायचंय तेव्हा बरं कसं आहे आता विक्रमजी बाबासाहेब पाटील यांच्या भेटीघाती आता आमच्या दुर्मिळ झाल्या तुमच्यामुळे आज बऱ्याच दिवसांना आपली गाठ पडली नाही का आणि त्यांनी मला सांगितलं ला। की लातूर बद्दल तुम्ही काय चिंता करू नका आम्ही तुमच्या बरोबर आहोत असं म्हणलं तिने तुम्ही आत्ता म्हणलात तिने तुम्ही लातूरचं काय वैशिष्ट्य आहे चांगल्याला चांगलं म्हणणं लातूरचं वैशिष्ट्य आहे आणि आज आमचं आहे उद्या तुमचं आहे नाही का आपण नेहमी एकमेकांना सहकार्य केलेलं आहे आणि आता बाबासाहेब पाटील सुद्धा अहमदपूरमध्ये आमची मदत तुम्हाला लागणार आहे का नाही सांगा बरोबर आहे कधी बसू आपण बसू त्यामुळं आपल्या सगळ्यांचे आभार धन्यवाद जय हिंद जय भारत धन्यवाद भैया आनंद राऊत यांनी यज्ञ पेटवला आणि त्याचा वनवा झाला काव्याची मैफिल रंगत गेली